तर जागो खुश झालेला आहे इथे. मंडळी, कसा आहेसा, बरा आहेसा? तर स्वाती बघा, काल मोबाईल घेऊन आल्या माझ्या पोराचं गिफ्ट म्हणून आणि आज वरडायला लागल्या बघा त्याला.
हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
मग वरडणार की, काम सांगितलेलं ऐकायला येत नाही त्याला.
ऐकतोय माझं पोरगा, ऐकते सगळी काम. समजलं?
काय ऐकताय? त्याला म्हणलं पावती काढ, याच्यात नाहीये म्हणलं मला. मग मी तशीच ठेवली असती पर्स तर काय केलं असतं?
मला भेटले नाही त्याच्यात मी काय करू?
मग त्याच्यातूनच मी काढली.
कसं आहे, त्याला चष्मा लागला, तुला चष्मा लागलेला नाही.
चार डोळे लावलेत की त्याने ऑलरेडी.
तरी त्याला अजून गरज आहे, त्याला अजून गाजरचा हलवा खायला घालायचा मला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बघितला का? ही मला म्हणत्या, माझ्या हातात बघा 100ची चिल्लर दिल्या आणि मला म्हणते ही मोजा आणि एवढेच पैसे आहेत. आणि गुपचूप बघा कुठनं तरी 500चं बंडल काढल्या बघा बारकासा.
पैसा ही पैसा होगा.
आणि माझे कुठले तरी पैसे घालवले.
नाही, हे बंडल पण आता जाणारच आहे म्हणा. आता हे जे
काय गबस. शाळे कॉलेजला पैसे नको का तुझ्या?
जागोची आता फीस भरायला चाललोय आम्ही, तर हे पैसे आता तिथंच भरायचे आहेत. आणि
क्लासचे 10,000 रुपये भरायचे, ते काढलेले ठेवलेले.
मग ते पण भरायला लागणारच की आता. चला भरून टाकूया.
मग
आणि ए शान्या, आता क्लासचे पैसे भरायला मोबाईल आणलाय नुसता नुसता मोबाईलमध्ये नुसता मोबाईल बघा आता याला नवीन मोबाईल.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
अभ्यास काल सकाळी उठलाय लवकर 7 वाजता आंघोळ बिंघोळ करून, आज परत 10चा अलाराम वाजवायलाच लावला बघा यानं. म्हणजे एक्साइटमेंट फक्त मोबाईल पुरती होती. तर आता ठीक आहे, चालायचंच. अभ्यास पण कर बाळा, खेळायचं थोडं पण अभ्यासाकडे मग लक्ष ठेवायचं, समजलं का? चला मॅडम जाऊया आपण, चला वेळ झालाय, पहिला बँकेत पैसे भरून येऊया. बायको सगळ्यांच्या क्लासचे शाळेचे पैशांचा हिशोब लावायला आणि पैसे भरायला चाललोय आता आम्ही, कारण की वर्षाचे एकदाच पैसे भरतोय आम्ही क्लास आणि शाळेचे. तर चला पहिला जाऊन पैसे भरून येतो. जागोसाठी पण एक गिफ्ट घ्यायचं आहे, तर चला बघूया. त्याला पण आज एक सरप्राईज आहे गिफ्टचं, त्याला पण बड्डे सरप्राईजच आहे. <laughs> बड्डे आहे त्याचा डिसेंबरमध्ये, पण आत्ताच घेतोय त्या यासाठी गिफ्ट. तर चला बघूया काय भेटतंय त्याला गिफ्ट, त्याला आवडेल असं नक्कीच घ्यायचं आहे आपल्याला. तर चला जाऊया.
तर आज बऱ्याच दिवसांनी खूप ऊन पडलेलं आहे, तर मस्त वाटतंय उन्हातून जायला, नाहीतर पावसामधून चिक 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 नको वाटतंय जायला कुठं बाहेर. आणि फी पण भरणं खूप गरजेचं आहे, म्हणून आता मुलांच्या स्कूलमध्ये क्लासमध्ये फी भरायला चाललोय.
पोरांच्या शाळेच्या. आता हे प्रथितचे पैसे भरलेले आहेत बँकेत, त्याची पावती. तर हे शाळेत एक भरायला लागणार पावती, यातली एक पावती शाळेत द्यायची काय.
एक आपल्या
तर इथं आता मोबाईलच्या दुकानात आलेलो आहे आणि सगळ्यांनी एकसारखा फॅमिली पॅक जसं घेतलं तसं फॅमिली पॅक सारखा कव्हर घेतलेला आहे. स्वतः दाखवते हो कव्हर. अशा पद्धतीत सगळ्यांचे कव्हर घेतले आहेत मोबाईलचे. प्रतूचा, माझा,
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
<laughs> प्रतूचा माझा फोटो, <laughs> प्रतूचा, माझा आणि स्वातीचा मोबाईलचे सेम कव्हर झालेले आहेत आता घरात, त्यामुळे कन्फ्युज होणार आहेत आता.
तुमचा हे घ्या तुमचा.
बघूया, भरपूर कव्हर आहेत. आता जागोसाठी आम्ही फुटबॉल किट बघायला आलेलो आहे इथे. तर जागोनी फुटबॉल क्लास लावलेला आहे आता. तर स्वाती आणि मी इथं आता त्याच्यासाठी फुटबॉल किट बघत आहे. तर ह्या दोन कॉम्बिनेशन आम्हाला आवडलेले आहेत, तर हे फायनल करायचं चाललंय आमचं. आणि त्याच्यासाठी स्टड पण घेतलेला आहे, ते दाखवतो तुम्हाला. घेऊन येत आहेत हे बघा, या पद्धतीचे स्टड आहेत त्याचे निवियाचे.
थोडस कलर.
कलर जरा हे होतं, एक व्हाईट कलर होता आणि एक ग्रीन कलर. तर व्हाईट कलर लगेच घाण करणार तो, म्हणून हा कलर घेतलेला आहे फायनल. आणि दुसरं काय कॉम्बिनेशन नव्हतं, आम्हाला येलोमध्ये घ्यायचा होता, तर भेटला नाही येलोमध्ये, तर फायनल हा केलेला आहे आता.
ह्याच्यात कलर नाही का ना दुसरा अजून?
जागो, अरे खायला जेवलास का?
चैलेंज दे रहा है या मजे ले रहा है? अपने गिल्ड में सारे रैंडम प्लेयर्स ऐड करके गिल्ड फुल कर लो।
हा जेवला नाही सोय? दाद्या कुठे गेला? अरे दिसतोय दिसतोय दाद्या, माझ्या मोबाईलचा कव्हर बघ, मी नवीन मोबाईलचा कव्हर घेतलेला आहे इथे.
आपल्या दोघांचा सेम झाला आता.
दोघांचा नाही बाळा,
मम्मी दोन कसा
फॅमिली पॅक घेतला, फॅमिली पॅक माहित आहे का? बरं थांब आता, ए ये का
बरं धरा मग खुशीत खावा जरा.
जागो, तुझ्या मोबाईलचा कवर, तुझ्याकडे तर मोबाईलच नाही.
जागो बिचारा वाळायला टाकलेले कपडे. तर जागोसाठी जागोच्या मम्मीने गिफ्ट आणलेलं आहे.
अरे ते मोबाईल ठेवून ते बघ.
तर जागोची आता एक्साइटमेंट वाढलेली आहे. काय आहे ह्याच्यात? तर जागो खुश झालेला आहे इथे.
हो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
उद्यापासून मी पण जळवणार.
जळवणार. जागोला दोन किट आणलेले आहेत इथे.
कोणता आहे? एम्बाप्पे आणि दुसरं हे कोणतं आहे?
मम्मी पप्पा पे, एक आंबा पे आणि एक मम्मी पप्पा पे.
कोणता आहे बरं ते?
एमिरेट्स का कुठला आहे की ते एक एथेड एअरवेज.
आपण काय तेवढा फुटबॉल बघत नाही म्हणून आपल्याला काय माहित नाही तेवढा.
जागोला सॉक्स पण आणलेले आहेत मोठे. मग जागो, कसं वाटलं सरप्राईज? आवडला का? आता आमचा जागो पण फुटबॉलर होणार. फक्त ते पोटावरचा फुटबॉल कमी करा.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
काय तर हे आहे बघा किट.
जरा एकदा घालून बघतो.
घालून बघ, घालून बघ. आता आमच्या घरातला सगळ्यांचा मोबाईलचा कव्हर बघा. ह्यो स्वातीचा आहे, ह्यो प्रतूचा आहे. आता माझा पण सेम असाच आहे. गोल्डन मध्ये जरासा आहे, गोल्डनच आहे ना, असा ब्लुइश आहे माझा, ब्लुइश आहे. ह्याच्यात दिसतंय काय? ह्याच्यात नाही दिसत. हा, आईन्यात दाखवतो, थांबा, आईन्यात दाखवतो माझा कलर, माझा नाही मोबाईलचा.
अरे कहना क्या चाहते हो?
तर हे बघा, माझ्या मोबाईलचा कव्हर पाहू शकता इथे. तर असं आहे. तर आमच्या फॅमिली पॅक झालाय मोबाईलचा कव्हर सगळ्यांचा ऍक्च्युली.
तर जागो, तर मम्मी पप्पांनी हे तुम्हाला जे गिफ्ट आणलं, हे किट, स्टड, फुटबॉलचं सगळं साहित्य, तर याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे आता?
मला खूप हे आवडलंय. ते पण ना दोन दोन.
बरोबर, दोन दोन किट आणले तुम्हाला.
थांबा, सॉक्सचे हे दाखवतो काय ते हाईट.
तर हां,
हे आता तुम्हाला एवढंच दिसत असेल, खरं हे एवढं आहे.
म्हणजे एवढे मोठे सॉक्स जागो आता घालणार फुटबॉल खेळायला जायला. हा, ते पोटावरची ढेरी, पोटावरचा फुटबॉल कमी करायचा, हा?
हम्म. हम्म.
त्यासाठी तुम्हाला फुटबॉलच्या क्लासला घातले.
हम्म.
टार्गेट लक्षात ठेवायचं. तर आमचा जागो आता फुटबॉलर झालेला आहे. आणि गिफ्ट कसं वाटलं बाळ मग तुला?
चांगलं वाटलं.
आवडलं?
मम्मी thank you आणि पप्पा तुम्हाला पण thank you.
बर बर बर, शाबाश. पण एक लक्षात ठेवायचं, हे येत्याला बड्डेचं गिफ्ट आहे हा,
ऐसे तो नहीं होता है।
नाहीतर त्यात परत आणि काहीतरी वाढूचील. मम्मी किती खुश झाली बघा हे पट.
तरी पण बर्थडेच्या दिवशी त्याची कमेंट बघायची, वेगळी काहीतरी कमेंट असणार, मला गिफ्ट काय घेणार
<laughs>
आहे ना जागो, कारण बर्थडेच्या दिवशी कोण नाही म्हणत नाही हे माहिती आहे.
नाही, असू दे असू दे.
खरं अजून एक गिफ्ट राहिले मेन म्हणजे.
अजून आहेच का?
काय?
वॉच.
वॉच? वॉच देणार की तुला.
ते वाला वॉच.
कुठलं वॉच?
कालचं.
कालचं ते दिलंय की, होणार की ते पण व्यवस्थित एक नंबर होणार, ते पण देणार तुला. तर खुश आहे ना?
हाय हाय, खूप खुश आहे.
ओके, आता अभ्यास पण करायचं, नुसतं खेळाचं साहित्य आणलं म्हणून खेळत बसायचं नाही, अभ्यास पण करायचा. हा,
हा.
चला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अजून एडिटिंग करायची आहे मला, एडिटिंगला बराच वेळ जाणार आहे. प्रतुल्य चालला आहे क्लासला आता, पाहू शकता त्या क्लासचा टायमिंग झाला आहे. इथं मागं जागो बसलेला आहे ते फुटबॉल किट घेऊन. इथं मॅडम औषध खात आहेत आणि मी इथं शूटिंग करत आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 subscribe कर दो यार.
रोज लोक उठायला.
तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.